शुभ सकाळ मित्रांनो. आज पहाटे सकाळी 5ला निघायचे आहे आपल्याला थेऊरच्या चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. चला मग आपण पाहूया पुढचा प्रवास कसा होतोय. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण पुढचा प्रवास चालू करूयात. पहाटे 5 वाजले आहेत. आपण रांजणगाववरून आता निघालो आहोत थेऊरच्या दिशेने. जाता जाता मस्तपैकी आपण परत रांजणगावचं दर्शन घेऊन थोडं आता CNG top up करून घेऊयात. CNG पण आपला भरून झाला आहे. आता आपण थेट निघालो आहे चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. वातावरण खूप थंड असल्यामुळे खूप फ्रेश आणि खूप छान वाटतंय. रांजणगाववरून आपल्याला थेऊरला जाण्यासाठी 42 किलोमीटरचं अंतर आहे. आपण चाललो आहोत, हळूहळू उजाडलं पण आता. मुळामुठा नदीने वेढलेलं हे क्षेत्र थेऊर. आता आपण इथे पोचलोच आहोत. गाडी आपण आता पार्किंगला करून घेऊ आणि दर्शनाला जाऊन येऊ. सकाळी खूप लवकर आल्यामुळे आम्हाला अजिबात गर्दी नाही मिळाली. पार्किंगला पण खूप कमी गाड्या आहेत. अशा प्रकारे आपण गाडी पार्क केली. आता दर्शनाला जाऊन येऊयात. पार्किंग लॉटमध्ये खूप सुंदर अशी वासरं होती. चला आपण जाऊ चिंतामणी गणपती मंदिर श्री क्षेत्र थेऊर. ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या जागी आराधना केली होती, त्यामुळेच या गावाला थेऊर असे नाव पडले. चला तर मग आपलं दर्शन सुद्धा झालं आहे. मंदिरामध्ये गर्दी नसल्यामुळे आपल्याला बाप्पांचे दर्शन लगेच मिळाले. जसे दर्शन झाले आम्ही लगेच तिथून आता थेट पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. आपण आता सिद्धटेकच्या दिशेने निघालो आहोत. थेऊर ते सिद्धटेक हे अंतर 80 किलोमीटर इतके असून आपल्याला आता तिथे पोहोचण्यासाठी 1.5 तास तरी जाणार. असं म्हणतात की सिद्धटेक गणपतीचा इतिहास असं सांगतो की भगवान विष्णूने हे मंगल मंदिर बांधले होते. कालांतराने ते नष्ट सुद्धा झाले, पण एकदा एका गोपाला या मंदिराचे दर्शन मिळाले आणि शेवटी त्याला सिद्धिविनायकाची मूर्ती सापडली. तेव्हापासून गोपाळाने देवतेची पूजा करण्यास सुरुवात केली होती आणि हे मंदिर लोकप्रिय झाले.
श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा आणि कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. इथले वातावरण खूप मस्त आहे. समोर आपल्याला आता सूर्यदेवाचे दर्शन सुद्धा होत आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची असेल जर तुम्हाला, तर तुम्हाला पूर्ण 1 किलोमीटर चालावे लागते. दौंडच्या रस्त्यावरून आपण आता चाललो आहोत. हा नदीचा पूल ओलांडून आपण थेट चाललो आहोत सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे दर्शन घेण्यासाठी. असे म्हणतात की सिद्धिविनायक गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित आहे आणि सलग 21 दिवस जर 21 प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्य सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. आपण आता दर्शन घेऊन आलो आहोत सिद्धटेकच्या सिद्धिविनायक बाप्पांचे. अशा प्रकारे आपला सिद्धटेकमधील सिद्धिविनायक बाप्पांचे दर्शन झाले आहे आणि आता आपण निघालोय पुढच्या प्रवासासाठी. आपण आता निघालो आहोत मोरगावच्या दिशेने. मोरगावचा मयुरेश्वर या नावाने या गणपतीला ओळखले जाते. हा पूल जेव्हा आपण क्रॉस करतो तेव्हा तिथे जी खानावळ लागतात तिथे झुणका भाकरी खूप मस्त मिळते, खूप चविष्ट असते आणि ताजी बनवलेली असते. भाकरी एकदम गरमागरम असते. एकदा तुम्ही नक्की खाऊन बघा तिथे. तर आपण थोडी माहिती घेऊया मंदिराबद्दल. मयुरेश्वर मंदिर मोरगाव सदर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवाने अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले आणि या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव म्हणतात. सिद्धटेकमधून आपल्याला मोरगावला जाण्यासाठी 58 किलोमीटरचं अंतर आहे. फायनली आपण मोरगावमध्ये आता पोचलो आहोत. गाडी आपण आता पार्किंगला लावून घेऊ आणि मोरगावच्या मयुरेश्वर गणपती बाप्पांचे दर्शन घेऊयात आपण.
आता आपण दर्शनासाठी जाऊयात, दर्शन घेऊयात. आज गर्दीसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे आपलं गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा झालं आहे. आपलं आठही गणपतींचे दर्शन झाले आहे. आता आपल्याला पुढचा प्रवास चालू ठेवायचा आहे. सरांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण आता निघालो आहोत पुण्याच्या दिशेने. सरांना प्रति बालाजीचे दर्शन घ्यायचे होते, त्याच्यामुळे आम्ही आता प्रति बालाजीला चाललो आहोत. मोरगावमधून जेजुरी खूप जवळ आहे, तुम्ही जेजुरीचंही दर्शन करू शकता. आणि तिथूनच मोरगावमधूनच बालाजी 50 किलोमीटरवरती आहे. प्रति बालाजीचा हा मस्त फ्रंट गेट आहे. किती मस्त प्रकारे झाडे वगैरे लावलेत, हिरवगार वाटतंय एकदम. इथली पार्किंग खूप मोठी आहे. पार्किंगमध्ये आपण गाडी लावून घेऊया. इथे पार्किंग चार्जेस वगैरे काही द्यावे लागत नाहीत. आपण निघालो आहोत आता प्रतिबालाजीच्या दर्शनासाठी. हे समोर आहे ते प्रतिबालाजीचे मंदिर आहे. मंदिर परिसर इतका स्वच्छ असतो ना, खूप भारी वाटतं. तुम्ही जर इथे 11 ते 2च्या दरम्यान आलात ना तर तिथे महाप्रसाद असतो. दर्शन घेऊन झालं की तिथे तुम्ही कुपन घ्यायचं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा. ही आपल्या सरांची फॅमिली. आपलं प्रति बालाजीचं दर्शन झालं, तिथल्या महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला आणि आपण निघालो आहोत पुण्याच्या दिशेने. मी सरांना बोललो, तुम्ही प्रति शिर्डी बघितलं आहे का? प्रति शिर्डीचं दर्शन कधी केलं आहे का? तर त्यांनी नव्हतं केलं दर्शन वगैरे. तर आमच्याकडे वेळ खूप होता, मग मी त्यांना घेऊन गेलो प्रति शिर्डीच्या दर्शनासाठी. प्रति बालाजीवरून प्रति शिर्डीला जाण्यासाठी 70 किलोमीटरचं अंतर आहे. हे मुंबईला जाता जाताच आपल्याला मध्ये लागतं. आपल्याला एक्सप्रेस वेवरती गाडी चढवायची नाही आहे, आपल्याला शिरगावच्या दिशेने गाडी घेऊन जायची आहे. आपल्याला हा शिरगावचा टोल नाका लागतो. 47 रुपयाचा टोल आहे. हा टोल नाका जसा आपण क्रॉस करू ना, तसा लगेच एक लेफ्ट येतो. लेफ्ट घेऊन आपल्याला प्रति शिर्डीच्या दिशेने जायचे आहे. हा लेफ्ट घेतला ना आपण, तिथे बाजूलाच बिर्ला गणपतीचं मंदिर आहे, तिथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता.
तर आपण पार्किंगमध्ये पोहोचलोय. गाडी घेऊ पार्किंगला लावून आणि जाऊ आपण साईबाबांच्या दर्शनाला. दर्शन झाले आणि आम्ही निघालो आहे थेट मुंबईच्या दिशेने. आमचा पूर्ण प्रवास एकदम व्यवस्थितरित्या पार पडला. आता आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. आता आपल्याला गाडी एक्सप्रेस वेवरती न्यायची आहे. एक्सप्रेस वेवरून आपण पूर्ण फास्ट निघून जाऊ शकतो. 100चं लिमिट आहे. 100च्या वरती गाडी गेली तर तुम्हाला 2000चं फाईन लागू शकतं. इथे प्रत्येक ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत. अशा प्रकारे आपले पूर्ण अष्टविनायक दर्शन, भीमाशंकर, प्रति बालाजी, प्रति शिर्डी असं सर्व देवांचे दर्शन घेऊन झाले आहेत आणि आपण आरामात एकदम मुंबईच्या दिशेने निघालो. आपण पोहोचलोय मुंबईला, चेंबूरला पोहोचलोय. कस्टमरचं ड्रॉप लोकेशन चेंबूर आहे. RCF कॉलनीमधून जिथून मी पिकअप केलं होतं तिथेच त्यांना ड्रॉपसुद्धा करायचं आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि फायनली मी पोचलो आहे RCF कॉलनीला. कस्टमरला केले ड्रॉप आणि मी थेट निघालो घरच्या दिशेने. तुम्हाला सुद्धा जर अष्टविनायक दर्शन, शिर्डी, शनी शिंगणापूर कोणत्याही ठिकाणी जायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे 6 सीटर गाडी आहे, अर्टिगा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच नवीन ठिकाणी. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.